आज हा वेगळ्या पद्धतीनं फुले भीमोत्सवामध्ये शिक्षकांचा सन्मान करण्याचा आम्ही मानस होता. त्याकरिता आम्ही इथं रिसर्च सेंटरमध्ये हा कार्यक्रम घेतला. या कार्यक्रमाचे आम्ही अध्यक्ष आमचे एम के देशमुख साहेब आणि उपाध्यक्ष शेख साहेब आणि आमचे कावसकर साहेब सेक्रेटरी, आम्ही सगळे आणि पद्माकर आमचे स्वागत अध्यक्ष, आम्ही सर्वांनी ठरवलं की शिक्षकाचा सन्मान करायचा. याकरिता या कार्यक्रमाला बोर्डाचे अध्यक्ष साबळेसाहेबसुद्धा आले. या जिल्ह्याच्या एज्युकेशन ऑफिसर बाई आमच्या काटकर मॅडमसुद्धा आल्या, लाटकर मॅडम. आणि या कार्यक्रमाला एक वेगळी हे आम्हाला त्याच्या दुधात साखर, तर आम्ही आमदार साहेब इथं होते, तर आमचे काळेसाहेबसुद्धा इथं शिक्षकाचे आमदारसुद्धा उपलब्ध झाले. या सर्व वरिष्ठांनी या शिक्षकांना एक त्यांच्या पाठीवरती एक शाबासकी म्हणून हा पुरस्कार आम्ही त्यांच्या हातातून दिला. आजची 11 तारीख, आजचा महात्मा ज्योतिबा फुलेंची जयंती, 13 तारीखला आमचा संविधानाच्या वाचनाचा कार्यक्रम आम्ही भटकल गेट येथे ठेवलेला आहे आणि 14 तारखेला आम्ही सुभाष लोमटे साहेब यांच्या हाताने क्रांती चौकातून 10,000 संविधानाच्या प्रतीचं पहिलं पान आम्ही या 14 एप्रिलच्या रॅलीमध्ये आम्ही जनतेला वाटणार की संविधान ही आता काळाची गरज झालेली आहे. या निमित्तानं आम्ही 11 तारखेला कार्यक्रम घेतला आणि याचं चांगल्या पद्धतीनं आम्ही नियोजन केलं. धन्यवाद.
हा पुरस्कार आमच्यासाठी अतिशय उत्कृष्ट असा पुरस्कार आहे आणि या फुले भीमोत्सव या मार्गातून यांनी हा जो उपक्रम राबवला खूप स्तुत्य उपक्रम आहे आणि इथून पुढे आमच्यासाठी हा प्रेरणादायी राहील आणि इथून पुढे आमचं काम यांच्या माध्यमामधून आम्ही पुढे असंच चालू ठेवू हे आणि हा सत्कार मिळून आम्हाला खूप खूप आनंद या ठिकाणी झालेला आहे.
भीम उत्सव संविधान जागर अभियान अंतर्गत हा जो शिक्षकांना दिलेला जो पुरस्कार आहे, खरोखर हा अभिमानास्पद आहे. आयोजक कमिटीच्या मार्फत सर्व सर्व धर्मातील सर्व शिक्षकांना हा पुरस्कार दिला जातो. हा जो पुरस्कार आहे शिक्षकांसाठी सन्माननीय पुरस्कार आहे.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा फुले भीमोत्सव 2025च्या निमित्ताने या समितीचे मुख्य आयोजक डॉक्टर अरुणभाऊ शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही दरवर्षी फुले भीमोत्सव घेत असतो. त्यामध्ये भरगच्च कार्यक्रमांची पर्वणी आम्ही घेऊन येत असतो. त्याच अनुषंगाने यावर्षी आम्ही संविधान जागर आदर्श शिक्षक पुरस्काराने विविध शहरातील आणि महाराष्ट्रातील सर्वच भागातील शिक्षकांना जे आदर्शपणे काम करतात, विद्यार्थ्यांना योग्य ते शिकवण देऊन त्याचबरोबर ते कसे करिअरमध्ये सक्सेस होतील त्या अनुषंगाने काम करतात, त्या सर्व शिक्षकांना त्यापैकी निवडक काही 31 शिक्षक, 31च्या जवळपास शिक्षकांना आणि 5 उद्योजकांना आम्ही सर्वोत्कृष्ट आणि आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित केलं. त्या कार्यक्रमाला शिक्षक आमदार काळेसाहेब उपस्थित राहिले. त्यांचे त्यासोबत अध्यक्ष, समितीचे अध्यक्ष एम. के. देशमुख साहेब, त्याचबरोबर उपाध्यक्ष एम. एम. शेख साहेब यांची उपस्थिती या ठिकाणी विशेष होती. त्या कार्यक्रमाला उपस्थित सर्वांनी, पुरस्काराला उपस्थित असलेल्या शिक्षकांनी यानंतर आणि यापूर्वी पण ते स्वतः आदर्श घडवण्याचं काम करत होते, पण त्यांची जबाबदारी या निमित्ताने अजून वाढली असं मला वाटतं.